नमस्कार सेव्हिव्ह मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत नुकतीच मोठी बातमी समोर आली आहे ती म्हणजे एकीकडे देशात व महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून निवडणूक अंतिम टप्प्याकडे वाटचाल करत आहे अद्याप तीन टप्पे निवडणुकांची बाकी असून प्रचार एकीकडे सुरू असताना पुन्हा एकदा महाराष्ट्रात राजकीय भूकंप होऊ शकतो अशी चर्चा सुरू आहेत त्याचे कारण असे की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन दिवसांपासून मोठ्या राजकीय घडामोडी सुरू आहेत मागील चार ते पाच दिवसांपासून उपमुख्यमंत्री अजित पवार नॉट रिचेबल झालेत पंतप्रधान नरेंद्र मोदी मोदी मुंबईत रोड शो ला दिंडोरी आणि कल्याण मध्ये सभेसाठी आले होते परंतु या ठिकाणी अजित पवार यांची अनुपस्थिती जाणवली तर दुसरीकडे छगन भुजबळ हे भाजपमध्ये नाराज असल्याची चर्चा आहे नाशिकमध्ये पाहिजे तितके बळ महायुतीला ते देताना दिसत नसल्याची चर्चा आहे त्यामुळे मंत्री गिरीश महाजन यांनी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी शरद पवारांच्या हॉटेल मध्ये भेट घेतल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे त्यामुळे आता मोठ्या राजकीय तर्कवितर्कांना उधाण आले आहे एवढंच नाही तर उपमुख्यमंत्री अजित पवार मागील काही दिवसांपासून सभा रोड शो मध्ये सहभागी होताना दिसलेले नाही मोदींच्या दौऱ्यातही ते न दिसल्याने चर्चा सुरू झाले आहेत नाशिक मध्ये ना आहे। आहे। ना ते नव्हते त्यामुळे सध्या त्यांच्या गायब होण्याचे चर्चा सुरू आहेत तसेच मंत्री छगन भुजबळ हे देखील नाराज असल्याची चर्चा आहे त्यांना नाशिक लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी न मिळणे हे त्यांचे नाराजीचे कारण असल्याचे म्हटले जात आहे शिवसेनेचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या प्रचारात भुजबळ आणि त्यांचे कार्यकर्ते येत नसल्याचं म्हटलं जात आहे एवढंच नाही तर राष्ट्रवादीची ताकत नाशिकात महायुतीचे उमेदवारा मागे उभी राहिली नाही असे चित्र दिसत आहे भाजपचे मंत्री गिरीश महाजन यांनी भुजबळांची फार्मोर जात त्यांची मान मनधरणी केली असल्याचे समोर आले आहे दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी नाशिकमध्ये शरद पवार यांच्या हॉटेलमध्ये भेट घेतली समोर आले था था जा जा आहे पहाटे साडेचारच्या सुमारास तटकरे नाशिक मधील एका हॉटेलवर गेले होते व अर्धा तास थांबून पुन्हा आले विशेष म्हणजे शरद असल्याने आता त्यांच्या चर्चा राजकीय वर्तुळात रंगल्या आहेत दरम्यान या भेटीचा तटकरे यांनी इन्कार केला आहे दरम्यान अजितदादा गायब भुजबळ नाराज तटकरे शरद पवार भेट या राष्ट्रवादीमधील मोठ्या घडामोडी पाहता पुन्हा राजकीय भूकंप होईल अशी चर्चा काही लोक करतायत तर काही लोक दोन्ही पवारांनीच मोदींना चक्रीवाद अडकवला का असा प्रश्न उपस्थित केला आहे तर मित्रांनो तुमचं याबद्दल काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा